नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जतमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या तब्बल 31 आजी माजी नगरसेवकांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे हा भाजपला मोठा धक्का मानला जातो. नगराध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवार यांच्यासह नगरसेविका गायत्रीदेवी सुजय शिंदे, दिग्गज नेते पापा कुंभार, निलेश बामणे, महादेव कोळी, गिरमलतात्या कांबळे, परशुराम मोरे, अण्णा भिशे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपला पाठिंबा असल्याचे जाहीर केले. तसेच 31 आजी माजी नगरसेवकांची यादी यामध्ये दिली आहे. जत शहरामध्ये माजी आमदार विलासराव जगताप तसेच राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार यांचा विशाल पाटील यांना पाठिंबा असल्याने जत शहरातून जवळपास सर्वच आजी माजी नगरसेवकांनी विशाल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे.
सांगली जिल्हा हा वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे की त्यात म्हणजे 2024 लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणखीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. याची कारणं अनेक आहे का अनेक.
सध्या येणाऱ्या सांगली लोकसभेच्या इलेक्शन संदर्भात ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्यात आजपर्यंत सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. फक्त वरिष्ठांच्या अडचणीमुळे इथं काँग्रेसला जागा मिळाली नाही. त्यात नाराज होऊन व तालुक्याच्या विकासासाठी व शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि जे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत, त्यांनी आजपर्यंत 10 वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही. आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्रक काढून त्यांनी जत शहराला निधी दिलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आमचा विषय येत नाही, कारण ते जत शहराला एकही रुपये निधी त्यांनी दिलेला नाही. व सर्व आम्ही नगरसेवक आजी माजी असतील 10 वर्षापूर्वी सर्व नगरसेवक ते आम्ही जाहीररित्या माननीय विशालदादा पाठिंबा यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
मॅडम, आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या समोर आले याचं कारण असं आहे की खासदारकीचं जे इलेक्शन सुरू आहे त्याला आमचे आदरणीय नेते माननीय विलासरावजी जगताप साहेब यांनी प्रचंड बहुमताने पाठिंबा दिलेला आहे. साहेबांनी घेतलेला निर्णय कधीही चुकीचा नसतो आणि तो नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आतापर्यंत त्यांनी घेतलेल्या निर्णयासोबत आम्ही सर्व भाजप नगरसेवकांनी पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी पाठिंबा दिलेलाच आहे. आणि मी या पत्रकार परिषदेत एवढेच जाहीर करू इच्छिते की त्यांनी दिलेल्या पाठिंबासोबत आम्ही माननीय विशालदादा पाटील यांच्यासोबत आहोत आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू आणि ते विजयी होणारच, यात काही शंका नाही आहे. मी पुन्हा एकदा जाहीर करते आणि आम्ही माननीय विशालदादा पाटील यांच्यासोबत आहोत. धन्यवाद.
2024 लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आमचे नेते माननीय विलासराव जगताप साहेबांनी जी भूमिका घेतली बंडाची, जत तालुक्यातून पहिला बंड करणारे नेते म्हणून विलासराव जगतापच ओळखले जातात आणि जिल्ह्यातही बंड करणारे नेते म्हणून ओळखले जाणार असतील तर विलासराव जगताप म्हणून ओळखले जातात. त्यामुळे विलासराव जगताप साहेबांनी विशालदादांना जो पाठिंबा जाहीर करून बंडाचा झेंडा जो हाती घेतला आहे त्या बंडाचा झेंडा आम्ही खांद्यावर घेऊन आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी जगताप साहेबांच्या पाठीशी ठाम आहोत आणि येथून पुढच्या काळामध्ये आम्ही विशालदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांचं काम करणार आहे आणि विशालदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी सर्वांनी जोरदार ताकदीने कामाला लागू.